मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना ही जाहीर केल्यापासूनच कुठं ना कुठंतरी विरोधकांकडून त्याच्यावर टीका होत होती.
मंत्री महोदय, महाजन साहेब खाली बसा. महाजन साहेब, अहो महाजन साहेब, त्यांना तसे निर्देश देतो मी, तुम्ही आपण खाली बसा. मंत्री महोदय.
ही योजना जी आहे ती लाडक्या बहिणींची सर्वात आवडती आणि लाडकी योजना ठरली आणि म्हणून कुठं ना कुठंतरी आणि त्यामुळे ज्या वेळेला अशा पद्धतीची योजना घोषित होते त्यावेळेला जवळपास अडीच कोटीपेक्षा जास्ती महिला या आपण लाभार्थी म्हणून या योजनेसाठी येतील, हे रजिस्ट्रेशन होईल, ही साधारणपणे सुमारे ही विभागाकडे त्या ठिकाणी प्राप्त होती. सन्मान्य सदस्य महोदयांनी आपल्या सदस्य महोदयांना मी आपल्या माध्यमातून सभापती महोदय सांगू इच्छिते, ऑगस्ट महिन्यामध्ये पहिला लाभ ज्या वेळेला आम्ही वितरित केला त्यावेळेला एक कोटी एकोणसाठ लाख महिलांना आम्ही तो लाभ वितरित केला. सप्टेंबर महिन्यामध्ये जसं जसं रजिस्ट्रेशन वाढत गेलं तसं जवळपास दोन कोटी वीस लक्षपेक्षा अधिक महिलांना वितरित केला. ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन कोटी तेहतीस लक्ष इतक्या महिलांना आपण लाभ वितरित केला आणि नोव्हेंबरमध्ये निवडणुका झाल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये दोन कोटी पंचेचाळीस लक्ष महिलांना आपण लाभ वितरित केला. म्हणजे आपण कुठेही संख्या ही त्या ठिकाणी कमी केलेली नाही आणि फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ आपण आठ मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला दोन कोटी बावन्न लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ जो आहे तो डीबीटीच्या माध्यमातून पोहोचवण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे कुठेही आम्ही लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी इथे त्यांच्यासोबत दुजाभाव किंवा निवडणुकीच्या आधी एक धोरण आणि निवडणुकीच्या नंतर दुसरं अशा पद्धतीचा कुठेही आम्ही दुजाभाव त्या ठिकाणी करत नाही आहोत. खरं तर वास्तविक पाहता महिलांसाठी पहिल्यांदाच त्यांना आर्थिकरित्या सक्षम करणारी ही योजना महायुतीच्या सरकारने आणली आणि कुठे ना कुठेतरी महिलांच्या आयुष्यामध्ये तो आनंद त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. या योजनेची भीती ही विरोधकांनी त्या ठिकाणी घेतली म्हणून जाहीरनाम्यामध्ये तीन हजार आम्ही त्यांना देऊ अशा पद्धतीचा आपण त्या ठिकाणी घोषित सुद्धा केलेलं होतं. जाहीरनामा आम्ही त्या ठिकाणी आम्ही पंधराशेचा लाभ हा ठिकाणी उपलब्ध करून देत असताना राज्यावर किती आर्थिक संकट आले अशी टीका करणारे विरोधक त्यावेळेला तीन हजार हे कुठून आणणार होते याचं स्पष्टीकरण मात्र त्यांच्याकडे नव्हतं. त्यामुळे पंधराशेची ही जी योजना आणलेली आहे ती यशस्वीरित्या आम्ही लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. या उलट महायुतीच्या सरकारने महिलांना आर्थिक साक्षर करण्याच्या दृष्टिकोनातून, फायनान्शियल लिटरसी त्यांना त्यांच्यामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून ही अधिकाधिक प्रभावीपणे राबवण्याचा पुढच्याही कालावधीमध्ये जो योग्य तो निर्णय तो राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाने आम्ही
नमस्कार मित्रांनो, हा लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. तर महिला दिनानिमित्त मिळणार लाडक्या बहिणींना दोन महिन्यांचे पैसे, तर महायुती सरकारची ही घोषणा. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आनंदाची खुशखबर इथं असणार आहे, कारण लाडक्या बहिणींना महिला दिनाच्या निमित्तानं हे दोन महिन्याचे पैसे इथं एकत्रित मिळणार आहे. तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे, तुम्हाला दोन महिन्याचे एकूण तीन हजार रुपये मिळाले का? तर ज्या ज्या लाडक्या बहिणीला दोन महिन्याचे तीन हजार रुपये मिळाले त्यांनी मला इथं कमेंट करून पैसे मिळाले सर धन्यवाद अशी कमेंट इथं करायची आहे. आणि ज्या ज्या महिलांना फक्त दीड हजार रुपये मिळाले त्यांनी देखील मला इथं कमेंट करून सांगायचं आहे की सर दीड हजार रुपये मिळाले, तर जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली आहे. तर अल्पावधीमध्ये लोकप्रिय झालेल्या या योजनेबाबत महिला दिनानिमित्त खास निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेसाठी जे दोन महिन्याचे हप्ते होते, जे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे जे हप्ते होते ते इथं देण्यात आलेले नव्हते. पर परंतु महिला दिनानिमित्त आठ फेब आठ मार्च रोजी लाडक्या बहिणींना हे दोन महिने जे दोन महिन्याचे जे हप्ते आहेत, जे आठवा आणि नववा हप्ता याचे मिळून एकूण तीन हजार रुपये आपल्या पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती इथं वितरित करण्यात आलेले आहेत. त्यांना हा दोन महिन्याचा लाभ इथं एकसोबत देण्यात आलेला आहे. तर हा जो लाभ आहे तो वितरित करायला सुरू सुरूच आहे. अजूनही ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती लाभ आलेला नाही त्यांनी इथं घाबरवायची काहीच गा काहीच गरज नाही, कारण त्यांना हा लाभ इथं मिळायला सुरुवात झालेली आहे. तर येत्या बारा मार्चपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे इथं पैसे जमा केले जाणार आहेत. तर पहा, महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून अनेक योजना करण्यात येत आहेत. अनेक सवलतीसह आता राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दोन महिन्यांचे हप्ते वितरण दोन टप्प्यांमध्ये दिले जाणार आहे. याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अधिकची माहिती दिलेली आहे. पहा, या महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर इथं देण्यात आलेली आहे. ज्या ज्या महिलांना फेब्रुवारी महिन्याचे पैसे आलेले नाहीत त्यांनी इथं घाबरवायचं काहीच कारण नाही, कारण महिला दिनानिमित्त फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे जे पैसे आहेत ते त्यांना इथं दोन टप्प्यामध्ये दिले जाणार आहेत. म्हणजेच काही लाडक्या बहिणींना इथं फे महिला दिनानिमित्त एकूण तीन हजार रुपये मिळालेले आहेत, तर काही लाडक्या बहिणींना महिला दिनानिमित्त इथं एकूण दीड हजार रुपये मिळालेले आहेत. तर ज्यांना दीड हजार रुपये मिळालेले आहेत त्यांनी इथं घाबरवायची गरज नाही, कारण त्यांना लवकरच दुसऱ्या टप्प्यामध्ये हे राहिलेले दीड हजार रुपये इथं मिळून जाणार आहेत. तर पहा, महिला दिनाचं औचित्य साधून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना दोन टप्प्यामध्ये मिळणार आहे, अशी घोषणा आदिती तटकरे यांनी केलेली आहे. तर पहा, हे दोन टप्प्यामध्ये ही दोन हप्ते इथं दिले जाणार आहेत. म्हणजेच पंधराशे रुपयांचा एक टप्पा आणि पंधराशे रुपयांचा एक टप्पा असे दोन टप्प्यामध्ये इथं एकूण तीन हजार रुपये आपल्या लाडक्या बहिणींना इथं मिळणार आहेत. पहा, मुंबईमध्ये महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माध्यमांशी संवाद साधलेला आहे आणि यावेळी त्यांनी लाडक्या बहिणींबाबत महायुती सरकारने घेतलेला जो निर्णय आहे तो इथं त्यांनी जाहीर केलेला आहे. तर आदिती तटकरे काय म्हणालेले आहेत की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा जो हप्ता आहे तो थेट वितरित केला जाणार आहे आणि हा हप्ता दोन टप्प्यामध्ये दिला जाणार आहे. तर पहा, महिला दिनानिमित्त दोन कोटी बावन्न लाख महिलांना हा दोन महिन्याचा जो हप्ता आहे तो इथं वितरित केला जाणार आहे. हा दोन हप्त्याचा जो लाभ आहे तिथं जी महिलांची संख्या आहे इथं वाढवण्यात आलेली आहे. कारण आपण पाहिलेलं आहे ज्या डिसेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना देण्यात आलेला होता. जानेवारी महिन्याचा जो लाभ आहे तो दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना देण्यात आलेला होता. म्हणजे तिथं डिसेंबर महिन्यामध्ये जो लाभ दिलेला होता तो जानेवारीमध्ये पाच लाख महिला वगळण्यात आलेल्या होत्या. परंतु हा जो फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे, हा जो लाभ आहे तो इथं एकूण दोन कोटी बावन्न लाख महिलांना देण्यात येत आहे. म्हणजे तिथं लाभार्थ्यांची जी संख्या आहे ती इथं वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या महिला इथं अपात्र ठरवण्यात आलेल्या होत्या त्यांना सुद्धा हा दोन महिन्याचा लाभ इथं देण्यात आलेला आहे. पहा, अदिती तटकरे आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना असा एकही महिना आपण आपण योजना सुरू केल्यापासून अशी एकही महिना नाही की आपण लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे तो इथं अडवलेला आहे, तो आपण लाडक्या बहिणींना दिला नाही. कारण आपण सर्व महिन्यांचे पैसे आपल्या पात्र लाडक्या बहिणींना महिन्याच्या चोवीस ते अठ्ठावीस तारखेदरम्यान इथं देत आहोत. पहा, लाडक्या बहिणींसाठी मार्चच्या हप्त्याबाबत महिला व बालविकास मंत्री यांनी कोणती घोषणा केलेली आहे, कोणती खुशखबर दिलेली आहे ते आपण इथे पाहणार आहोत. हा सात मार्च दोन हजार पंचवीस पासून जो आपल्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो वितरित करायला सुरुवात झालेली आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये लगेच कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे तीन हजार रुपये मिळाले का? जर मिळालेले असतील तर धन्यवाद सर, पैसे मिळाले अशी कमेंट करायची आहे. आणि जर फेब्रुवारी महिन्याचे फक्त दीड हजार रुपये मिळालेले असतील तर सर दीड हजार रुपये मिळाले अशी तुम्ही मला इथं कमेंट करायची आहे की फेब्रुवारी महिन्याचे दीड हजार रुपये आणि मार्च महिन्याचे दीड हजार रुपये असे एकूण तीन हजार रुपये जे आहेत ते तुम्हाला दोन टप्प्यामध्ये इथं दिले जाणार आहेत. ज्या लाडक्या बहिणींना हा जो लाभ आहे तो मिळालेला नाही त्यांनी तर घाबरावायची गरज नाही, कारण येत्या बारा मार्चपर्यंत ही सेवा, हा जो लाभ आहे तो इथं वितरित होणार आहे. बारा मार्चपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे दोन हप्त्यांचे पैसे इथं त्यांना मिळून जाणार आहेत. लाडक्या बहिणींना इथं घाबरवायची काहीच गरज नाही. त्यांना हा दोन महिन्याचा जो लाभ आहे तो टप्प्याटप्प्यामध्ये दिला जाणार आहे, त्यामुळे त्यांनी निश्चिंत राहायचं आहे.
पहा, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याचा चोवीस तारखेलाच पंधराशे रुपयांचा लाभ त्यांच्या बँक खात्यावर जमा होत असतो. पहा, ज्या ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे, ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, ज्या महिला इन्कम टॅक्स भरतात, अशा सर्व लाभार्थी महिलांचे नावे कमी करण्याचं काम हे आपलं महिला व बालविकास मंत्रालयामार्फत इथं सुरू आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचा राज्य शासनाच्या तिजोरीवर भार होत असल्याने ही योजना बंद न करता गोरगरीब महिलांपर्यंत ही योजना पोहोचण्याचं काम आपले आपलं सरकार इथं करत आहे. आणि ज्या महिला इथं गोरगरीब नाहीत अशा महिला या लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहेत, त्यांना हा जो लाभ आहे तो इथं मिळणार नाही. परंतु ज्या महिला गोरगरीब आहेत, ज्या दुसऱ्यांच्या शेतात कष्ट करतात, दुसऱ्यांच्या घरची धुणीभांडी करतात, ज्या महिलांना पंधराशे रुपयांचं महत्त्व समजतं, अशा महिलांपर्यंत हा लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्याचं काम आपलं सरकार इथं करत आहे. त्यावेळी दोन महिन्याचा हप्ताही दिला गेला, परंतु आता त्यावेळी प्राप्त झालेले अर्जाची छाननी करून अपात्र महिला निश्चित केल्या जात आहेत आणि फक्त पात्र महिलांच्या खात्यावरती हा लाभ वितरित केला जात आहे. आज पहा, लाभार्थी कमी होणार. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील महिला लाभार्थ्यांनाही वगळण्यात येणार आहे. त्यामुळे त्यामुळे पुढील कालावधीत मोठ्या प्रमाणात महिला लाभार्थ्यांची नावे कमी होणार आहेत. लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. पहा मित्रांनो, ज्या ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत, ज्या महिला स श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी आहेत, तर त्या महिला लाडकी बहीण योजनेतून अपात्र होत आहेत. आणि तर पहा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून देखील इथं सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे त्या योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्माननिधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झा सुरू झालेली आहे. तुम्ही तीही त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही पोस्ट केलेली तुम्ही पाहू शकता. ही प्रक्रिया बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. पहा, म्हणजेच पंधराशे रुपये ज्या महिलांना आलेले आहेत त्यांनी घाबरावायची काहीच गरज नाही, त्यांना पुढील पंधराशे रुपये लवकरच त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहायचं आहे, असं देखील आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे.